ही बघा करवंद. आमच्याकडची संध्याकाळ दाखवते तुम्हाला आता. तुमच्या प्रश्नांची उत्तर देते थोडीफार. आमच्या घरातला शेट आहे तो, कसा रुबाबात बघा कसा बसलाय. शेरू काय रे, कुठे बसलाय तू? हां, कधीपासनं असा बसलाय रुबाबामध्ये? बाबू काय झालं काय रे? आणि पडलास मग खाली? हां, खाली पडलास मग काय करणार तू? हा इथे बसलाय आणि हा बघा ह्याला एकाला बांधून ठेवलंय. ह्याला का बांधलेलं? हा हा बाहेर गेला होता.
तो नव्हता इथे. त्याला पण बांध जरा.
अच्छा. आणि हे बघा कसं कडकडीत ऊन पडले आज. जाऊ मी जाऊ नाही वरती तिथे.
हा जा, जाऊन ये जा.
हिला घेऊन जाते जरा 5 मिनिटं थांब, जरा वारा खाते
कुठे?
अरे इथे ते अपलोड काय व्हिडिओ हे करायचं.
इथे रेंजसाठी रे.
काका टाकू झाडाला पाणी थोडंसं आहे.
आता
म्हणजे औषध आहे ते.
हा. औषध आहे.
नाही नाही जा. चप्पल घाल तिकडे, अशीच नको जाऊ.
शापाला चाललं आहे.
जा.
इकडे इकडे टाक, इकडं त्या झाडाला टाक तिथं.
तिकडे जा, तिकडे कशाला जातो? इकडे सगळे आहेत ना, इकडे टाकता फुलांना.
चाय नाही पिणार आहे तू?
पिणार.
थंडा थंडा पियाली ती.
हा बाय, हा बाय, ह्या झाडाला टाक.
पिणार आहे चाय तिला.
तो तो कुंडीत आहे ना, कुंडीत त्याला टाक जा.
हा.
हा कुंडीतला कुंडीतला कुंडीमध्ये टाक.
त्याला आता लावूया हा प्रिया.
ते बघ.
आता गरमीमध्ये
आज लावूया
तो बघ कुंडी कुठे आहे? कुंडी कशाला म्हणतात?
म्हणजे आता लावायचा,
थोड्या वेळाने तू ये, काळोख पडू दे लावूया. त्याला टाकूया काढून जमीन. त्याला टाक,
तेला तेला तेला.
पण ते खत बीत पण लागेल ना टाकायला.
शेणखत टाकूया.
तुला हवेत करवंद? तर ही बघा आमची इरा आणि मी, आम्ही चाललोय फिरायला. फिरायला तो बाय, फिरायला जातोय?
हा. हा.
नाही नाही, आम्ही आमचा व्हिडिओ अपलोड करायला चाललोय. तर तिथे की नाही करवंदाचं झाडसुद्धा आहे ना, तर इरा म्हटलं चल तुला मी करवंद देते खायला. तर ती लगेच आली. अशी बघ सगळ्यांना हाय कर. तुझी मम्मी पण बघते, मम्मीला हाय कर. हां, तोंडाने का हाताने?
हाताने.
हाताने. बडबडी. चला जरा रेंज शोधायचे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर संध्याकाळची वेळ आहे, आजचा व्लॉग संध्याकाळी मी सुरू केलेला आहे. आज बघा गाऊनवरती, कारण खूप गरमी होते त्याच्यामुळे. तर इथे जरा रेंज आहे, तर एक 5 मिनिटात आपला व्हिडिओ अपलोड होऊन जाईल आणि मग लगेच घरी निघून जायचं. थोडंसं जरा अडचण होते स्पीडची, त्याच्यामुळे जरा इथे आलं का बरं वाटतं. तर इथे समोर आहे ना करवंदाचं झाड आहे, तुम्हाला दाखवते. आणि थोडीशी इराला मी करवंदसुद्धा तोडून देते.
इरा जास्त पुढे नको जाऊ. हा इथंच उभी राहा. हे बघा, ही करवंदाची झाडी आहे. हे कच्चे करवंद आहेत बाई, ते नको काढू, ते कच्चे आहेत. तुला काळेवाले पाहिजे?
आई.
हा बघा काळावाला.
वा.
मी रोज येते ना, रोज खाते इथे, माहिती काय?
आई, शी. लागली मला.
काय ना चिकाने खाते.
खायचं ना मला घरी येऊन.
हवे अजून हे बघ, हे बघ इथे, इथे हे बघ.
ग्लू आहे याच्या आतमध्ये, ग्लू आहे.
ग्लू नाही आहे ते, चीक त्याला बोलतात. <laughs> हे तर ओढशील तू. हे बघ, हे बघ, हे बघ. जरा घे. ही बघ करवंद, घे, खा, खाऊन बघ.
आई, एक पडला. ठीक.
काय म्हणतात त्याला?
करंदा.
करवंद, करवंद. हे बघा आत्ताशी ना पिकत चाललेले आहेत करवंद. ही
ते ग्रीन वाले आणि ब्लॅक वाले घेऊ, ग्रीन ब्लॅक.
बघा वरच्या साईडला. तू आतमध्ये नको जाऊ, ती कच्ची आहेत ग्रीनवाली. कच्ची खाणार आहेस तू, आंबट असतात. ही ब्लॅकवाली घ्यायची, ती गोड असतात. हे घे, पकड पकड पकड, धर लवकर, मला रेंज चेक करू दे. तो टेम्पो आला, तेव्हा ती गाडीवाले काढतो तिकडे, ती काढ. हां घेतले. हे बा, हबा हबा हबा,
वा, भरपूर भेटले.
धर. भेटली ना? तो तिकडे, तो तिकडे.
अरे वा,
कुठं चाललात काका? चाललात कुठं? <laughs> हे बघा, हे बघ.
भरपूर कालेवाले भेटले.
आणि घरी आल्यानंतर घरातलं केर कचरा काढून झाल्यानंतर संध्याकाळच्या देवपूजेला इथे सुरुवात केलेली आहे. म्हणजे 6:45 7च्या दरम्यान देवपूजा करायला मी सुरुवात करते. आणि हे बघा इथे आपली देवपूजा झालेली आहे. देवपूजा करून झाल्यानंतर थोडा वेळ निवांत बाहेर बसले होते. आमच्याकडचे संध्याकाळ दाखवते तुम्हाला आता. रंग बघा किती छान आलेत. काल नव्हते आलेले ना, आज बघा किती मस्त असे रंग आलेले आहेत.
हम्म.
दिवस मावळायला आले.
संध्याकाळ.
सुंदर संध्याकाळ.
हम्म.
आणि हे बघा,
सुंदर माणसं, सुंदर संध्याकाळ.
हे दोन बछडे बघा आपले, एक झोपलाय एक जागा आहे. किती छान आहे बघा, मस्त असं. थोड्या वेळाने चेंज होऊन जातं रंग. चला तर संध्याकाळी 7:30च्या दरम्यान जेवण करायला सुरुवात केली. आज फारसं असं काही वेगळं असं बनवायचं नव्हतं, साधं सिंपलच बेत होता. आणि अजून एक गोष्ट म्हणजे नेहमी बघा मी सकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर करते, तर मला असं वाटलं की बरेच दिवस झाले संध्याकाळचं रुटीन मी शेअर नाही केलेले, थोडंसं चेंज झालं माझं संध्याकाळचं रुटीन. म्हणून म्हटलं चला आज संध्याकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर करूया. जेवायला पाहिजे तुला? जेवायला पाहिजे? हां देते.
हा ते हो ते माहिती आहे, आम्ही कसं आहे थोडा खर्च आम्ही सांगतो काय झालं ते.
ग माझी छोना, ग माझ्या बच्चा जेवायला चला जेवायला, चला जेवायला. सावकाश जेवा, सांडू नका, गरम आहे. गरम नाही, थंड आहे, खा. ह्याच्या इकडे. तर जेवण वगैरे बघा बनवून झालेलं आहे रात्रीचं. वाघ्या शेरू हे दोघं जण जेवतायत. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस ना सगळं निवांत असतं, जास्त असं काही कामाची दगदग नसते. आता काय आम्ही दोघंच जण त्याच्यामुळे. तर गॅस माझा ना चालू होता आतमध्ये. ए एकमेकांच्या खाऊ नका रे, भांडणं करू नका. भाग्या माहिती आहे शेरू काय करतो दोघं जण, जास्त करून शेरू स्वतःचं खातो आणि मग वाघ्याचं खायला जातो. आणि मग म्हणजे भांडणं त्यांचे होत नाही खाण्यावर, कधीच भांडणं नाही करत, पण वाघ्यांना साईडला होऊन जातो मग, असं आहे ते. घाम फुटला घाम. <laughs> माहिती आहे काय झालं, त्या दोघांना जेवायला दिलं होतं ना, तर शेरू जेवला आणि लगेच त्यांनी ह्या बारीतून बघा, ही बारी उघडी होती ना, उडी मारून तो बाहेर गेला सुसू करायला. तरी मी हा दरवाजा ना इकडचा बंद केला होता आणि आपला किचनचा दरवाजा आहे ना मागच्या पडवीचा तो पण बंद केला होता. तर त्याची सवय मला म्हणजे भीती वाटते थोडीशी की तो परत गेला बिला तर, पण नाही, तो असं कुठे गेला नाही, त्याला बाथरूमला झाले तर म्हणून तो बाहेर गेला लगेच. आता भाग्या आणि शेरू यांना कुणालच्या बाबांना दोघांना पण बाहेर राऊंड मारतात आणि त्यांचा कामाचा फोन पण चालू आहे असं. तर आता तुमच्या प्रश्नांची उत्तर देते थोडीफार. बऱ्याच कमेंट्स येत आहेत आणि त्या कमेंट्सला लाईकसुद्धा भरपूर येत आहेत, म्हणून मला असं वाटलं की बोलावं ह्या कमेंटवरती. बऱ्याच ताईंचे प्रश्न आहेत की ताई तुम्ही आता इथे गावीच राहणार का, मुंबईला जाणार की नाही? तर अजून मलाच काही माहीत नाही आहे, <laughs> पुढचं काही माहीत नाही आहे मला. पण आता हा जो पावसाळा आहे म्हणजे एक समजा ना एक 2-3 महिने आम्ही इथे राहणार, बाकी पुढचं अजून काही ठरलेलं नाही आहे, काहीच नाही, काहीच नाही. पण जेव्हा सगळ्या गोष्टी ठरतील आणि तेव्हा मी सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करेन मी. सध्या काहीच फिक्स नाही आहे. जसं आमचं गावी येणं नक्की नव्हतं, अचानक झालं, तसं मुंबईला जाणं पण कदाचित अचानक होऊ शकतं. म्हणजे हा पण आणि नाही पण, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता सगळं प्लॅनिंग करून नाही ठेवत आम्ही, कारण कधी कधी प्लॅनिंग केलेलं असत ना, म्हणजे जो आपण विचार करतो तो पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे जसं पुढ्यात येईल तसं फेस करायचं. कुणालच्या बाबा आले वाटतं, नाही नाही फोन चालू आहे त्यांचा. आणि कुणालच्या बाबांविषयी पण कशा कमेंट होत्या म्हणजे त्यांच्या कामाबद्दल वगैरे.
एका ताईंची कमेंट होती, तुमचा उदरनिर्वाह कसा चालतो. मला वाटतं त्या नवीन सबस्क्रायबर असतील, त्यांना माहीत नसेल तर तुम्ही की नाही जुने व्हिडिओ जाऊन बघा. तुम्ही जर का मागे मागे गेलात तर सगळं तुम्हाला माहिती पडेल आमच्याबद्दल. जी काही माहिती तुम्हाला हवी आहे ती सगळी चॅनलवरती आहे व्हिडिओच्या माध्यमातून. ते व्हिडिओ तुम्हाला बघावे लागतील, कारण आता मी पुन्हा पुन्हा सगळं तेच तेच सांगायला गेले तर भरपूर असं व्हिडिओ मोठेवर होतं. त्याच्यामुळे तुम्ही मागे जाऊन बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील तुम्हाला. जाम गरमी होते आणि आता तुमच्याशी बोलायचं म्हणून फॅन बंद केला ना, त्याच्यामुळे जास्तच गरम होतं आहे. रात्रीचं आता काय जेवायचं, जे काय थोडंसं फार किचन आहे ते आवरायचं आणि काय झोपून जायचं. सकाळचं जरा बरं असतं, म्हणजे दिवसा जे असतं ना आपलं रुटीन ते असं बिझी असतं, भरपूर असं काम असतं. पण ह्या वेळेस मला ना आराम असतो बऱ्यापैकी. कधी कधी जर का एक्स्ट्रा किचनचं काम असेल, म्हणजे मसाला वगैरे काढायचं असतं किंवा खोबरं वगैरे किसं, म्हणजे असं जे आपलं स्टोअर करून ठेवतो ना आपण आपल्या सोयी साठी, मग ते रात्रीच्या वेळेस आता हल्ली मी करून घेते. मग त्यावेळेस थोडंसं बिझी असतं. पण आज माझं रुटीन आहे ना एकदम काय म्हणूया घाई गडबडीचं नाही आहे, त्याच्यामुळे आज मी ना ही गोष्ट म्हणजे शेअर करते. काल आलात काय? हां, कुणालचे बाबा आले. झाले फोन करून?
झालं झालं.
हां, किड्यांचा बाबा खूप त्रास, संध्याकाळच्या वेळेला वैताग आला ना नुसता.
त्या बघ मधमाशा बघ किती आहेत बघ.
हे बघा, हे बघा, ही अशी पाखरं बघा येतात.
मधमाशा त्या.
तर सगळ्या लाईटी आता जेवायला बसतो आम्ही, म्हणून मग लाईट लावलेली आहे. म्हणजे जेव्हा काम असतं ना तेव्हाच गरजेप्रमाणे आम्ही आता संध्याकाळची लाईट लावतो, तरी पण काय करायचं सांगा. हे मधमाशा आहेत ह्या.
ह्या मधमाशा आहेत, हा.
बाहेरच्या लाईट आहे ना मागची चालू केली.
मागची चालू आहे ते तिकडून तिकडून एक लाईट चालू आहे ना त्या लाईटीवर आलं.
हां हां, तेच. चला जेवायला बसतो आम्ही.
मग चला जेवूया.
किड्यांचं काय करू शकत नाही, काय ऑप्शन नाही आपल्याकडे. काय आहे काय पर्याय, काही नाही करू शकत आपण.
काही नाही, काय काही नाही, काही नाही, ते नाही.
फक्त लाईट बंद करून आपण झोपून जायचं बस, बाकी काही नाही.
हा हा बघ, हा बघ, हा कसा बघ फुल पाखरू आहे.
हा बघा फुलपाखरू.
मग हे
हा किडे किडे. आता जोपर्यंत पाऊस असा व्यवस्थित पडत नाही तोपर्यंत हे असंच चालू राहणार. मग एक पावसाचे 15 दिवस गेले ना का सगळं होऊन जाईल नीट.
15-20 दिवस नीट सगळं वाहून गेलं की काय नाही.
हां, मग आता किडे वगैरे सगळे ना यायचे बंद होतात.
हा.
पण हे आता हे पाऊस जोपर्यंत पूर्ण हे होत नाही ना, चालू होत नाही ना व्यवस्थित, तोपर्यंत असंच चालू राहणार आहे. चला बाबा. तर इथे आम्ही किचनची लाईट आहे ना चालू ठेवली आणि हॉलमध्ये जेवायला बसलो, कारण लाईट चालू ठेवली ना तर सगळे ते पाखरं वगैरे होते ना ते सारखे ताटामध्ये पडत होते. तर अंधारातच जेवण करून घेतलं आणि मग कुणालचे बाबा गेले होते बाहेर, म्हणजे त्यांना ना फोन आला होता, त्याच्यामुळे मग ते बाहेर गेले होते, त्यांचं काही काम होतं म्हणून. तर इथे ते गेल्यानंतर वाघ्या शेरू यांना बाहेर बांधून ठेवलं आणि बाहेरची लाईट पण बघा तुम्हाला बंद दिसते, कारण ते पाखरं वगैरे जास्त असे येतात ना, त्याच्यामुळे समोरची पडवी आणि तिकडची लाईट बंद केली होती. फक्त किचनची लाईट चालू केली आणि आपली मागची पडवी आहे ना तिकडची लाईट चालू ठेवली होती. आणि परत त्या साईडची म्हणजे आपलं जे टॉयलेट आहे बाहेर त्या साईडची एक लाईट चालू होती. म्हणजे जी काही पाखरं वगैरे होती ना ती सगळी त्या लाईटीवरती जातात मग. आणि मग इथे मी आलेले आहे किचनमध्ये किचन आवरायला. जे काही थोडंफार जेवण वगैरे उरलं होतं ना ते सगळं फ्रीजमध्ये नेऊन ठेवलं आणि मग घेतली इथे भांडी घासायला. तर किचन वगैरे माझं पुसून झालं होतं, पटापट भांडी पण घासून घेतली आणि थोडंसं किचन क्लीन करून घेतलं. म्हणजे रात्रीच्या वेळेस पण माझं क्लिनिंगचं असतं, म्हणजे टाईल्स वगैरे जे काय असतं ना ते असं रोजच्या रोज पुसलं गेलं, म्हणजे सकाळ संध्याकाळ कोणत्या पण वेळेस तर असं वाईट बघा तुम्हाला टाईल्स दिसतं, त्याच्यामुळे क्लीन राहते. तर हे माझं असतं नेहमीचं. तर इथे सगळं क्लीन करून झालं, नंतर दारं खिडक्या सगळं बंद करायचं होतं. तर काम करता करता डोक्यामध्ये असे विचार चालू होते की सकाळच्या वेळेस नाश्ता काय बनवायचा किंवा भाजी काय करायची उद्याला. तर एखादं म्हटलं कडधान्य आपण भिजत घालूया. तर इथे किचनची खिडकी आहे ना ती बंद करून घेतली. म्हणजे किचन माझं आवरून झालं की माझं सगळ्यात पहिलं काम काय असतं तर किचनची खिडकी आहे ना ती बंद करून घेते. जर का ती खिडकी आधीच बंद करून ठेवली तर खूप अशी गरम होते, म्हणजे गरमी भरपूर अशी होते. त्याच्यामुळे माझं काम होईपर्यंत खिडकी ती उघडी असते. खिडकी बंद करून झाली नंतरला दुसरं काम असतं माझं गॅस बंद करायचा. नेहमी रात्री झोपतेवेळी गॅस आहे ना बंद करूनच झोपते आणि ही सवय पाहिजे, प्रत्येकाला पाहिजेच ही सवय, खूप चांगली सवय आहे. तर सकाळसाठी मटकी भिजवली. म्हणजे आता मटकी बघा ही रात्री भिजवले, सकाळी पाणी काढून टाकलं की संध्याकाळपर्यंत चांगले असे मोड येतील. नंतर ते सगळं झालं आणि मग माझं स्वतःचं आवरून घेतलं, म्हणजे ब्रश वगैरे हे माझं नेहमीचं असतं, ते करून झालं. नंतरला कपडे वगैरे चेंज करायचे असतात, पण आज सगळं काम झाल्यानंतर मी कपडे चेंज करते. तर इथे हॉलच्या दारं खिडक्या लावायच्या सर्व बाकी होतं ते करून घेतलं. कुणालच्या बाबांना दोनदा मी फोन लावून झाले होते की तुम्ही किती वाजेपर्यंत येणार, कारण मला वाटतं काहीतरी 9:45 10 वाजायला आले होते, पण ते काही आले नव्हते, पण ते अर्धा तास येतो असे म्हणाले. तर अंथरूण वगैरे मी घालून घेतलं. वाघ्या शेरू बाहेर होते, म्हणजे अंथरूण घालते वेळी दोघांना पण घरात मी घेत नाही. दरवाजा बघा बंद केला तुम्हाला दिसतोय, कारण अंथरूण घालायला घेतलं का दोघांची इतकी मस्ती चालू असते, जास्त करून शेरूची, म्हणजे चादर वगैरे जे काही तुम्ही घालाल ना तो सगळं विस्कळून टाकतो. म्हणजे त्याला आवडतं खेळायला शेरूला अंथरुणामध्ये. त्याच्यामुळे जेव्हा आपण कधी अंथरूण घालायचं असतं तर त्याला आम्ही किचनमध्ये ठेवतो किंवा बाहेर ठेवतो. तर इथे बाहेर दोघंजणं होते आणि गाढ झोपलेले होते दोघंजणं. अंथरूण घालून घेतलं, जी काही छोटी मोठी कामं होती ती सगळी करून घेतली आणि मग त्या दोघांना घ्यायला मी दरवाजा उघडला. चला घरात
बुढे बच्चे.
चला चला घरात वाघ्या, चला चला गाई करा वाघ्या इकडे.
बाबू बाबू साखर काढ. माझी छोना मोना, माझी डोना मोना, गुंजुडी गुंजुडी. चला गाई करायची ना, चला गाई करा. चला तू इथे झोपला आता मला जागा. गरमी गरमी. तर वाघ्या शेरू बघा झोपले पण आले ते सरळ जमिनीवरती. आणि कुणालचे बाबा अजून काही आलेले नाही आहेत. त्यांना आता फोन लावते, आता किती वाजता येतात काय माहीत नाही. त्यांचं खूप महत्त्वाचं काम होतं म्हणून ते बाहेर गेलेत, येतील थोड्या वेळाने. तोपर्यंत मी आहे, दरवाजावर लॉक केला आहे, काही भीती नसते. हे दोघंजणं आहेत त्याच्यामुळे मला अजिबात चिंता नसते. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.